वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा welcome झाला. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये. आज आहे संडे, आयतवार आहे आज. आणि आज आपलो नवीन लुक पण दिसलो असेल. काल बोललो नव्हतो दाढ चेहरो बनवचा आणि बाल कापूचे आहेत. अल्हम्दुलिल्लाह बाल पण कापले, दाढी पण झाली. आणि आज काय नवीन तुम्हाला वेगळा दिसेल, व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा. आपल्याला त्या होडीर माकल्यासाठी जायचं आहे इन्शाल्लाह. काम जायला ते माकल्यासाठी जायचं आहे, नाही ते मग तास आपली जी रुटीन आहे त्या भंगार घेताना तुम्हाला दिसेल. गोदरेज कपाट घेऊन आलेलो, गोदरेज कपाट गाडीवर टाकूया आणि मग खालती घेतो. गाडीवर ठेवला की दाखवतो तुम्हाला. पहिला गोदरेज कपाट आहे का तो गावाचा अकबर आहे, सगळ्यात मेहनती बरोबर आहे माशाअल्लाह अकबर आमचा. जमात विमात का येली आपल्या मशिदीत त्या अकबर येते आमच्या खिदमतसाठी. अकबर बघ इकडे, सलाम कर. सलाम. अकबर आहे आपलं, मंचा मोल्ल्यात राहते. हे आणलेला मंचा मोल्ल्यात होता, आणलेला आपण गोदरेज कपाट. बघा एक गोदरेज कपाट नाही आहे, एक दरवाजा नाही आहे त्याला, जवळची दाखवतो. बाकी सगळा बेस आहे त्याचा, खाली बस एक दरवाजा नाही आहे. आपला पलाव तयार होते ना, त्याची पण कामं आहेत, त्याची पण कामं आहेत. त्या माकलाच्या सीझनला जायचं आत्ता आजचो दिस इन्शाल्लाह पुरं काम जायला तर इन्शाल्लाह असरची नमाज पडून आपण त्याच्यावर जाऊ. बघूया, दुवा करा इन्शाल्लाह बेगून होऊ नये. त्या काम त्याचा त्याचा काम जायला की मग जाऊ त्याच्यावर. तयारी चालू आहे आपली माकलाची सीझनची. तो बघा यायला बघला शिव ना मंजूर झाला तो बघा इरफान आपला भाऊकी मदत करू लागलोय इंजिन बसवची यामाची ती ती दाखवता.
चल घे बसली घे, चल उठव.
चला तुम्हाला यामाची इंजिन टाईट झाली. आपले इरफान पण आहे, इरफान भाई, हे मनसूर दादा आहेत. मनसूर दादा थोडं टेन्शन, माकुल माकुल जायली आहे. तर याला ट्रायल करून बघूया. कती आहेत मोफ आहेत रे, भरलेली आहेत एकदम. तू कधी करलीस बाबा? तू कधी करलीस? तू सगळी करलीस? पाच. आणि यांनी दहा तू करलीस. माशाअल्लाह, हे साईज पण बेस आहे, दाखव. एक नंबर. या दोघाही कारला शेरी करो. चला मग असरची नमाज पडवला, असरची नमाज पडवला जाऊचा आपल्याला. असरची नमाज पडू. तर बघा दुपारचो व्ह्यू आपल्या गावातचो.
तो येत आहे अब्दुल्ला, अब्दुल्ला येत आहे.
अरे जबरदस्त है, जबरदस्त. अरे अपना भी वीडियो ले यार, जबरदस्त है, जबरदस्त.
आवडलं आपल्या व्लॉग्स आवडतात आपल्याला आलिम दादाचे.
हम खेकड़े वाला है, खेकड़े वाला कभी भी एनी टाइम खेकड़ा मिलेगा तो हम चौबीस घंटे में खेकड़ा देंगे.
हे यांचं पण बनवचो आहे एक एक व्लॉग बनवचो आहे यांचं पण. यांचं एक दुकान आहे ते तरीर, तर आपण त्याचा पण कवर करू इन्शाल्लाह एक दिवस. सर त्यांचंच खाली एक एक दिवस त्यांचंच एक ब्लॉग बनवू अलीम या दादाचो खैले कुर्ले इन्शाल्लाह इन्शाल्लाह
चौबीस घंटे में कभी भी खेकड़ा, कौन सी भी साइज.
इन्शाल्लाह इन्शाल्लाह.
हाँ, आ जाओ, अभी नमाज के लिए आता है. खुदा हाफिज.
हा चलो चला मिळूया. यो अब्दुल्ला आहे, तो शर्मात आहे, काय मतलब नाही, घेऊ त्याला. यो अब्दुल्ला आहे. चला जाऊया नमाज पडूला. आणि सुमय बी येत आहे, येणार नाही पण व्हिडिओमध्ये घेतलेली नाही तिला. चला नमाज पडू, मग नंतर भेटूया तुमची. अल्हम्दुलिल्लाह सगळी नमाज वगैरे पडून जाईल. आता जायचं आपल्याला, ठीक आहे. चालता फिरता कोण मिळेल, काय काम आहे ते कामा करून जाऊ इन्शाल्लाह आपण. चला पुढे बघूया. मला जाऊया, आपल्याला तरी जायचं आहे, काय सामान घ्यायचं आहे तर घेऊया, ठीक आहे. मागे ती पोरं येत आहेत, पोरं चालतायत आपल्या. फिनिशिंग बोलला नाही, वस्तू घ्यायची आहे ती घेऊया. आणि मग जाऊ. पुढे काय बोलतात हवे हे आपलं येते आपलं दोस्तार आहे हो, गेलो तो मी घेतलेला आहे आता. त्या बहिणीशींचा बोलला नाही, आपण जाऊया तरी वर्षी घेऊ, काय मिळतंय त्या बघूया. आता गाडी वगैरे ठेवलेली, आता जाऊया पुढे. ये काय भाचीस दहा रुपये दहा रुपये करताय. मिनी पण आलेली आहे, दिसतंय मागे मिनी आलेली आहे. यांना पण रिपोर्ट आहे, काय जणांना रिपोर्ट आहे, काय जणांना नाही आहे रिपोर्ट. अल्लाची कुदरत आहे ती पण. अरे ते टीम आहे, तो दाडो आणस आहे.
चला, आज ॲक्च्युली आपल्याला जायचं होता दर्यात माकलासाठी, पण माकलासाठी आपण गेलेलो नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगता. ठीक आहे. आज ॲक्च्युली हाय वारो दर्यात जास्ती आणि आपला जा बलाव आहे तर एकदम लहान आहे, त्याच्यापासून आपण गेलेलो नाही. इन्शाल्लाह सकाळ वारो कमी असलो तर इन्शाल्लाह आम्ही जाऊ. ठीक आहे. सगळी तयारी वगैरे करून जायली अल्हम्दुलिल्लाह. आणि ती मला धरून अजून दोघं आहेत, तीन माणसं जायलेलो आपण. इन्शाल्लाह दुवा करा सकाळ हा वारो कमी झालो ते सकाळची इन्शाल्लाह माकल्यासाठी जाऊ आणि सुप्याला आपण बंगार घेऊ आणि सांजचा माकल्यासाठी जाऊ आम्ही. चला आता बहिणीशींचा बोलला नाही, आता घेऊया पहिले. दरीच्या खालशी आलेलो, बघूया आता. आपला या साखरचा स्टॉप आहे. थोडीशी गणपतीपुळे आरे वारे मार्गाने आले होते, इथे साखरता तुम्हाला मिळेल. थोड्या तुम्ही गेले साखरतर कनेक्ट बिल आहे, कनेक्ट हे आहे ब्रिज आपलो, ते तुम्हाला रत्नागिरी मिरा मिरिया बंदर वगैरे असं मिळेल. हे आपल्या साखरतरच्या खालती थोड्या असे चालत आले हो, ते आपला या मच्छी मार्केट आहे. हे बघा, फक्त मावरा मिळेल तुम्हाला. काय काय आहे या?
गेदर, बांगडे, ढोमा, करली आहे, हे काप आहे, करली.
या काय आहे आणि या का आणि रेट वगैरे काय आहेत?
ही ढोमा आहेत. पन्नास रुपये वाटो, हे शंभरला दोन,
आणि ती
ही शंभरला दोन, पन्नास पन्नास रुपये वाटो.
आणि ता डोमा? अच्छा, इथे
काप आहे, सुरमई आहे, ते पण सुरमई आहे.
ता आणि पुढे आता आणि या हे बांगडे, बांगडी, हे गेदर.
सौंदाले आहेत, सौंदाले, बांगडे, गेदर, राव.
ही आपली बहीण, ही आपली बहिणीचा आसमा. तर डायरेक्ट पुलाच्या खालती आले होते. आसमा तुम्हाला दिसेली, तिच्यावर मावरा आहे. हा बघा, डेली असते मावरा, नवीन नवीन मावरा असते.
आमच्या लांचीचे मासे.
आणि यांची स्वतःची लाच पण आहे, ते ताजा ताजा मिळेली सगळे मावरी. आणि ही एक आपली ताई आहे, यांच्या इकडे पण चिंगलो चिंगलो वगैरे आहेत.
ती ज्योती अम्माय.
ठीक आहे. आणि इकडच्या याच्या पुढे गेलो ते पुरा कासारवली दिसेल तुम्हाला. तिच्या बाजूलाच एक दुकान आहे, ताईची आपण ककडी घेऊच्या, ती गावठी ककडी वगैरे मिळते. ठीक आहे, ते आता घेऊया, मग आपला साखरतर स्टेशनला मिळूया. आपला साखरतरचं पूल आहे, तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, ही सिनेरी आहे.
तरी आता जाऊला मिळला नाही आपल्याला, वारो सुटलो म्हणून कॅन्सल झाला. तुम्ही बघला शिव तयारी वगैरे सगळी घे झाली आपली अल्हम्दुलिल्लाह. आणि असरचा टाईम असते, असरची नमाज बिमाज पडून आम्ही जातो, पण आज वारो वगैरे सगळं जास्ती आहे म्हणून त्यामुळे आज गेलेलो नाही. बघू सकाळ पण वारो असलो ते जाऊला मिळेल, नाही ते नाही मिळणार. चला मग आज जाऊचा टाईम आपला यायला आहे. असरची नमाज वगैरे पडून सगळे झाली आपली. आता आपण साखर टू रत्नागिरी जाऊ. आता बसची वेट करतो. तर बस स्टॉप बघला साखरतर, तर जाऊ आता आपण. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन गावाचे व्हिडिओ तुमच्यावर पोचतील. चला मग मिळूया आणखी मिळूया बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तवसर दुवामध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.